भाजपचे नेते आणि माजी मंत्री प्रकाश मेहता पुन्हा सक्रिय होत आहेत का असा प्रश्न उपस्थित झालाय. प्रकाश मेहता यांनी कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. विधानसभेसाठी ते इच्छुक असल्याचंही समजतंय. 2014 ते 2019 सलग प्रकाश मेहता आमदार आणि गृहनिर्माण मंत्री होते. मात्र 2019ला विधानसभा निवडणुकीत त्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. आता प्रकाश मेहता काय निर्णय घेतात याकडे लक्ष असेल. अधिकची माहिती आपल्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून घेऊया. सीमा, काय अधिकची माहिती आहे? कार्यकर्ता मेळाव्यात काय नेमकं होऊ शकतं प्रकाश मेहतांच्या?
पुन्हा एकदा प्रकाश मेहता जे आहेत ते सक्रिय झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी ते तयारी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर या घाटकोपर पूर्व या विधानसभा मतदारसंघाचे सध्याचे विद्यमान आमदार आहेत पराग शहा आणि आपल्याला माहिती आहे की 2019 मध्ये प्रकाश मेहता यांचा पत्ता कट करून पराग शहा यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये मिहीर कोटेचा यांना फारसी मदत जी आहे ती पराग शहा यांच्या मतदारसंघातून झालेली नाही, म्हणून त्यांच्याबद्दल पक्षामध्ये नाराजी असल्यामुळे आता पुन्हा एकदा भाजपकडून यांना संधी मिळण्याची जी आहे ती शक्यता जी आहे ती मिळते आणि प्रकाश मेहता म्हणून आता पुन्हा एकदा सक्रिय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रकाश मेहता यांचा पत्ता कट करून 2019 मध्ये पराग शाह यांना उमेदवारी देण्यात आलेली होती. मात्र आता पराग शाह यांच्या मतदारसंघातून तेवढा लीड जो आहे तो मिहीर कोटेचा यांना मिळालेला नाही, म्हणून आता पराग शाह यांचा पत्ता कट होण्याची दाट शक्यता जी आहे ती वर्तवली जाते.
नक्कीच कार्यकर्ता मेळाव्याकडे लक्ष असेल. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.